सर्व मैत्रिणींना नमस्कार. कशा आहात तुम्ही? आज आपण साधी, सुंदर आणि सोपी मोत्यांची राखी बनवूयात. त्यासाठी मी घेतले आहेत हे मोठ्या साईजचे मोती आहेत आणि हे लहान साईजचे मोती आहेत. हा इथे मी एक मीटर असा धागा घेऊन त्याच्या दोन्ही एंडला सुई लावली आहे. हा उलन थ्रेड घेतला आहे. तर हा उलन थ्रेडला मी डबल करून घेतला आहे आणि हा नायलॉन थ्रेडला आपण सेंटर काढून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे हा उलन थ्रेड इथून काढून या लूपमधून हे धागे ओढून घ्यायचे आहेत. अशी इथे ही गाठ बसेल. आता ह्याला आपण इथे सेलोटेप लावून सिक्युअर करूया. आता दोन्ही सुईमध्ये आपल्याला लहान साईजचे दोन दोन मोती ओवून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. आता हा लेफ्ट सुईमध्ये मी एक मोठ्या साईजचा मोती घेतला आहे आणि ही उजव्या हातातली सुई यातून हे बघा अशी क्रॉसमध्ये काढायची आहे आणि हा अशा प्रकारे हा मोती इथे लावून घ्यायचा आहे. आता आपल्याला दोन्ही सुयांमध्ये एक एक लहान साईजचा मोती लावायचा आहे अशा प्रकारे. आणि आता एक मोठा मोती डाव्या सुईमध्ये लावायचा आहे आणि ही दुसरी सुई जी आहे ती अशी इथे क्रॉसमध्ये काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे इथे हा मोती लावायचा आहे. पुन्हा आपल्याला दोन्ही सुईंमध्ये एक एक असा लहान मोती लावून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला पुढे बनवायचा आहे. हे बघा इथे मी एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा असे मोठे मोती लावले आहेत. दहा वेळा हे बनवलं आहे. आता पुन्हा एंडला आपल्याला दोन मोती दोन्ही सुईत लावून घ्यायचे आहेत. आता इथे आपण या दोन्ही धाग्यांवर दोन वेळा घट्ट गाठ मारून घ्यायची आहे. हे बघा अशा प्रकारे अशा प्रकारे गाठ मारून घ्यायची आहे. आणि आता ही सुई या दोन लहान मोत्यातून काढून घेऊया. हे बघा अशी.
यातून काढून घ्यायची आहे. आता हा जो मोठा मोती आहे यातून ही सुई काढूया अशा प्रकारे. आणि हा आता इथे हा वरच्या बाजूला जो एकच मोती येईल लहान साईजचा त्यातून ही सुई काढायची आहे. आणि आता इथे आपण तीन लहान साईजचे मोती घ्यायचे आहेत. आणि हे बघा, आता पुन्हा आपण ह्या लहान मोत्यातून हा जो पहिला मोती आहे त्यातून ही सुई पुन्हा काढून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे हा इथला जो मोती आहे त्यातून सुई काढायची आहे. आता आपण पुन्हा या हा जो मोठा मोती आहे वरच्या बाजूचा त्यातून सुई काढायची आहे अशा प्रकारे. आता इथे पुन्हा हा जो लहान मोती आहे यातून सुई काढूयात. आणि इथे आपल्याला पुन्हा तीन लहान साईजचे मोती घ्यायचे आहेत. आता ह्या लहान मोत्यामधून ही सुई काढायची आहे अशा प्रकारे. हे तीन मोती आपण घातलेत आणि हा जो पहिला मोती आहे त्यातून सुई काढून घ्यायची आहे. आणि अशाच प्रकारे आपल्याला हे पुढे बनवायचं आहे. आता हा इकडला मोठा मोती आहे त्यातून काढायची आहे सुई अशा प्रकारे. आणि हा असा पॅटर्न आपल्याला पुढे बनवत जायचा आहे. हे बघा, पुन्हा यातून सुई काढूयात. अशाच प्रकारे आपल्याला पुढे बनवायचं आहे. आता इथे एंडला पुन्हा या मोठ्या मोत्यामधून सुई काढूयात आणि इथे आपल्याला एक ते दोन वेळा घट्ट अशी गाठ मारून घ्यायची आहे. इथे अशा प्रकारे गाठ मारायची आहे. आणि आता पुढच्या दोन मोत्यांमधून सुई काढूया. इथे सुद्धा आपल्याला एक दोन वेळा घट्ट गाठ मारून घ्यायची आहे. अशा प्रकारे इथे गाठ मारूयात.
आता या दोन मोत्यांमधून सुई काढायची आहे आणि हा धागा इथे आपल्याला कट करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. अशाच प्रकारे आता आपल्याला ही जी दुसरी सुई आहे तिचा पॅटर्न बनवून घ्यायचा आहे. दुसऱ्या बाजूचे जे मोती राहिलेत ते आपण बनवून घेऊयात. या दोन मोत्यातून सुई काढूयात. त्यानंतर हा मधला जो पर्ल आहे त्यातून काढूयात. आता हा छोटा मणी आणि इथे आपल्याला तीन मोती घ्यायचे आहेत. अशा प्रकारे हे जे उरलेले मोती आहेत त्याचा आपण पॅटर्न पूर्ण करून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे हे आपल्याला बनवत जायचं आहे. अशा प्रकारे इथे मी ही पूर्ण बनवून घेतली आहे. आता दुसऱ्या बाजूला आपण वुलन थ्रेड आहे तो लावून घ्यायचा आहे. हे बघा, शेवटचे जे मोती आहेत त्याच्यामध्ये हा असा वुलन थ्रेड लावून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे ही सुंदर अशी राखी तयार झाली आहे. कशी वाटते आहे तुम्हाला ही राखीची डिझाईन मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक आणि शेअर करायला विसरू नका.